Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जोपर्यंत त्या लोकांवर कारवाई होत नाही, संबंधित येथल्या अधीक्षक आणि मुख्य मुख्याध्यापक आणि जो कोणी वार्डन असेल आणि जो कोणी संबंधित लोक असतील त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत येथून प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही असं सगळ्या नातेवाईकांचं म्हणणं आहे.
शहादा तालुक्यातील मोहिदे येथील एकलव्य मॉडर्न स्कूल आठवीच्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनीची गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचे कारण अद्याप गुलदस्त्यात. शाळेच्या आवारात पालक व नातेवाईकांचा आक्रोश. संबंधित व्यवस्थापकीय मुख्याध्यापकांवर कारवाई करण्याची नातेवाईकांची मागणी. आदिवासी विकास विभागातील शहादा तालुक्यातील मोहिदे येथील एकलव्य मॉडर्न स्कूल आठवीच्या वर्गात शिकणारी तेरा वर्षीय विद्यार्थिनीचे शाळेतच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शाळेच्या इमारतीचे काम सुरू असल्याकारणाने ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर आश्रमशाळेच्या आवारात भरत होती. या ठिकाणी मुलींच्या वसतिगृहात एका खोलीत त्या विद्यार्थिनीने स्वतःला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली आहे. मयत विद्यार्थिनी ही धडगाव तालुक्यातील अट्टी या गावची मूळ रहिवासी असून सकाळी तिच्या मैत्रिणीने रूम उघडल्यानंतर हा प्रकार समोर आला. या घटनेनंतर पालकांनी आश्रमशाळेच्या आवारात आक्रोश करत संबंधित व्यवस्थापकीयांवर संताप व्यक्त केला. घटनेनंतर शाळेत आमदार राजेश पाडवी व पोलीस प्रशासन, आदिवासी विकास विभागाचे अधिकारी आश्रमशाळेवर दाखल झाले. या घटनेप्रकरणी तीन सदस्य चौकशी समिती नेमण्याची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी केली आहे. संबंधित वॉर्डन, मुख्याध्यापक यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मुलीचे प्रेत नेणार नाही अशी भूमिका पालकांनी व नातेवाईकांनी घेतली. या प्रकरणी तीन सदस्य चौकशी समिती नेमण्याचे देण्याचे आश्वासन प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिले. आत्महत्या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी व नातेवाईकांनी शाळेवर संशय व्यक्त केला. मुलीचा मृतदेह म्हसावद ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून म्हसावद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.
जोपर्यंत त्या लोकांवर कारवाई होत नाही, संबंधित येथल्या अधीक्षक आणि मुख्य मुख्याध्यापक आणि जो कोणी वार्डन असेल आणि जो कोणी संबंधित लोक असतील त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत येथून प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही असं सगळ्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. साहेब.
घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. तुमच्या सगळ्यांच्या संवेदना सहवेदनांप्रती आम्ही सामील आहोत. तात्काळ एक त्रिसदस्यीय समिती नेमून जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. वाटलंच तर एक आम्ही तुमच्यातला एक जो सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे त्याचा देखील त्या समितीमध्ये आम्ही समावेश करणार.
Eklavya model residency school Sultanpur या ठिकाणी उषा वसावे नावाच्या आठवी इयत्तेमध्ये शिकणारी राहणारी धडगाव या मुलीने सकाळी गळफास लावून आत्महत्या केल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यानुसार पोलीस यंत्रणा तिथं आली. आमचे प्रकल्प कार्यालयाचे पी ओ साहेब आणि ए पी ओ आणि सर्व इथले शिक्षक सर्व त्या ठिकाणी आले आणि मी देखील मला माहिती मिळाल्यानंतर मी देखील त्या ठिकाणी आलो आणि आई वडिलांना त्या ठिकाणी बोलवून घेण्यात आलं. पहाटेस त्या टायमाला ते उठवतात मुलींना सहा साडेसहाला, त्या टायमाला त्यांना लक्ष निदर्शनास आलं की त्या मुलीने पंख्याला जे अडकवण्याचा हुक असतो त्याच्यामध्ये रिबीनच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली असं दिसून आलं. म्हणून हे सर्व अधिकारी आम्ही ह्या ठिकाणी आलो. आमचे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी पंचनामा करते आणि पंचनाम्यानंतर बॉडी आम्ही पोस्टमॉर्टमसाठी पाठवून देऊ आणि घडलेल्या घटनेबाबत संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश आम्ही पीओना दिलेले आहे. एक त्रि तीन लोकांच्या समितीकडून चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये मुलीने का आत्महत्या कराय केली, एवढी टोकाची भूमिका एवढ्या लहान मुलीने कशी काय घेतली, तिला काय त्रास होता का, त्याबद्दल संपूर्ण तिच्यासोबत राहणाऱ्या ज्या मुली आहेत इतर त्या मुलींकडे विचारपूस करून त्याबाबत सखोल चौकशी केल्यानंतर जे काही दोषी असेल, प्रशासन दोषी असेल, कोणी दोषी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.